नमस्कार शेतकरी मित्रांनो. तर आता ही ॲडव्हान्टा 741 आहे. तर ह्याला आपण ह्या बाजूचे जे मका आहे तुम्ही बघताय, प्रत्येक ताटाला कमीत कमी दोन तरी किरळ्या म्हणजे कणसं आहेत, दोनपेक्षा कमी नाही. तुम्ही बघा, प्रत्येक ताट घ्या कोणतं पण, पण दोन सशक्त आहेत. तिसरी कुठंतरी लहान आहे, पण दोन अगदी कणकर आहेत. आणि आता जे अनुभवी शेतकरी आहेत ते सांगू शकतील. आता ह्याला तीन किरळे आहेत, एक दोन तीन, पण ह्यातील दोन दोन किरळ्यांना चांगलं मका निश्चितच भरणार आहे, कारण तशा प्रकारे किरळे आहेत. छोटे किरळे असेल तर त्याला दाणा भरत नाही, पण ह्या चांगल्या किरळे आहेत. त्यामुळं तुम्ही बघा. आता आपण राहिलेल्या त्या मैकोच्या व्हरायटीचं पण बघू आपण आणि कॅप्सूलचे पण ते बघू आपण. पूर्ण प्लॉट असा आहे सर. आता हे आज 3 तारीख आहे, ह्या प्लॉटला कंप्लीट 2 महिने झाले. तर 2 महिन्यात मकानं किरळी टाकलेली आहेत. जे काय करायचं ते आपल्याला हे ज्या मक्काच्या बाल्यावस्थेत मध्येच करायचं आहे. तर आपण आता प्लॉटच्या मध्यभागी आहे. ही कॅप्सूल व्हरायटी होती कॅप्सूल, तर ह्याला पण कॅप्सूलला पण एक समान किरळे आलेले आहे आणि सगळ्याला 2 किरळे आहेत. कुठं कुठं तिसरी किरळी आहे, परंतु सशक्त अशा 2 किरळे आहेत, तुम्ही बघा. आणि ही जी उंची पण ॲडव्हान्टासारखीच किंवा मैकोसारखीच अशी 7 फुटाचा हे आपला हात आहे. ह्या हातापेक्षाही चांगलं 2-2.5 फूट उंच आहे हे बघा. तर उंचीसुद्धा ह्यांची चांगली 7-7.5 फूट गेलेली आहे. हां, आणि आता ही राहिलेली व्हरायटी म्हणजे मैको 3845. तर हिलासुद्धा प्रत्येक ठिकाणी 2 कणसं आहेत आणि सशक्त अशी 2 कणसं आहेत. आणि झाडांची अवस्था, मकाच्या रोपांची अवस्था पण अतिशय छान आहे. तर माझा असा निष्कर्ष आहे की तिन्ही व्हरायटींना, तिन्ही व्हरायटी हा एक समान ह्याची वाढ झालेली आहे आणि एक समान वाढ होऊन तिन्हीचा रिझल्ट हा सेमच आहे. आणि ह्या मकाच्या ज्या आपण बॅग आणल्या होत्या तर याची बाजारात विक्रीसाठी किंमत सगळ्याची 1900 2100 अशीच होती, परंतु ह्याने अतिशय छान रिझल्ट दिला. तर या महत्त्वाचा मुद्दा हा की मका पेरताना आपण पेरते वेळेस त्याला 15-15 किंवा 20-20 किंवा 10-26 असं पेरते वेळी त्याला दिलं पाहिजे आपण. आणि पेरणी उगून आल्यानंतर तणनाशक असू दे किंवा आळेवरचे फवारे असू द्या किंवा टॉनिकचे फवारे असू द्या आणि नंतरचा एक डोस खणखणीत डोस 24-24-0 असलेला डोस मकासाठी हे अत्यंत जरुरीचं आहे. तुमचं आळीचं जर योग्य नियंत्रण झालं आणि व्यवस्थित जर वाढ करून घेतली मकाची तर 100% आपल्याला भरघोस उत्पन्न मिळणार आहे. आता ह्या प्लॉट करून एकरी 40 क्विंटलची अपेक्षा आहे. बघूयात कसं होतं आहे काय. यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये मी सर्व सांगितलेलं आहे की आपण तणनाशक टिंजर्मो मारलं किंवा एन सिरीजचं 28-28-0 हे टॉनिक फवारलं आपण आणि 24-24-0 आणि युरियाचा आपण डोस दिला होता. मका साधारणतः एक फुटभराची असताना आपण दिला होता. आपल्याला दुसरा डोस देता आला नाही, कारण दुसरा डोस देईपर्यंत मकाची हाईट आपल्या छातीपेक्षा उंच गेली. आणि अशा रीतीनं आपण आळीसाठी मारलं, आपण हमला मारलं किंवा इमोमेक्टिन मारलं, डेलिगेट मारलं, हे सगळं आपण त्या पाठीमागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता. तर अशा रीतीने आपण पावसाळी मका योग्य संकल्पन केलं तर निश्चितच आपल्याला उत्पादन योग्य भेटू शकते. हां, दुसरा तरी आता हे जे आपण पिकासाठी जरी आपण वापरलं, मका ठेवली ही, तरी आपल्याला चांगलं उत्पन्न मिळणार आहे. आणि आपण जर समजा ह्याचं वैरणीसाठी उपयोग म्हणलं तर आता वैरणीसाठी सुद्धा मकाची हाईट साधारणतः 7-7.5 फूट असल्यामुळं आपण वैरणीसाठी सुद्धा ह्याचा वापर करू शकतो आहे. त्याच व्हिडिओसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.